नमस्कार. आज आपण उडदाच्या डाळीचं अगदी पारंपरिक पद्धतीने घुटं करतोय. अगदी सोप्या पद्धतीने हे घुटं होतं. तर त्यासाठी इथे मी 1.5 वाटी सालीची उडदाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला ही कुकरला शिजवून घ्यायची आहे. तर कुकरला 3 शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. कुकरला डाळ शिजते तोपर्यंत आपण ह्यासाठी वाटण तयार करूयात. तर वाटणाकरता इथे मी पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं, 12 ते 15 लसूण पाकळ्या आणि 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण भरपूर घालायचा म्हणजे घुटं आपलं चवीला छान होतं. कुकरला 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी डाळ काढलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली डाळ ही शिजलेली आहे. छान अशी घोटून घ्यायची. जर सालीची उडदाची डाळ नसेल तर अख्खे उडीद किंवा आपली नेहमीची उडीद डाळ असते ती घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता फोडणी करूया. तर कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल खूप घालायचं नाही, नाहीतर घुटं तेलकट होतं. पाव चमचा राई आणि थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आपण जे वाटण वाटून घेतलं होतं खोबरं, लसूण आणि मिरची ते ह्यामध्ये घालायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे घुटं तयार होतं. वाटण छान असं मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाव टीस्पून मी इथे हळद घातलेली आहे. हळदसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि आता छान अशी खमंग फोडणी आपल्याला करायची आहे. हे पहा, मस्त अशी चरचरीत फोडणी दिलेली आहे. चमच्याने छान असं हलवून घ्यायचं आणि आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी यामध्ये घालायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून इथे मी पाणी हे घातलेलं आहे. आपण वाटण वाटून घेतलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यातून मी पाणी घातलेलं आहे. खूप जास्त घट्ट करायचं नाही, अगदी मीडियम ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे पहा, मी इतपत हे पातळ केलेलं आहे. रंगसुद्धा खूप छान सुरेख आलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे घुटं अगदी गरमागरम मस्त असं ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी किंवा नुसता भात ह्यासोबत अगदी मस्त लागतं. हे पहा, छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायची आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपलं हे घुटं तयार झालेलं आहे. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर गरमागरम भाकरी, भात ह्याबरोबर हे घुटं खूप छान लागतं. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.